तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
संकल्प सभा आयोजित केलेल्या आहे. आज या कार्यकर्त्यांना संबोधित करण्यासाठी संसदरत्न खासदार आणि भीमा परिवाराचे मार्गदर्शक आदरणीय मुन्नासाहेब महाडिक, या आपल्या सोलापूर लोकसभेचे उमेदवार भावी खासदार सन्माननीय रामभाऊ सातपुते, चरणभाऊ चौरे आणि कार्यकर्ता संवाद मेळाव्याच्या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. मान्यवरांच्या शुभहस्ते हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यासाठी उपस्थित सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले छगनभाऊ पवार, त्याचबरोबर रमेश माने साहेब, आमचे.